हर्षवर्धन सपकाळचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो. भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.
कार्यक्रम करायचा आहे. अध्यक्ष आणि
हर्षवर्धन सपकाळ मुर्दाबाद. छत्रपती शिवाजी महाराज.
एक मफलर द्या ना ओ भाऊ.
धिक्कार असो, धिक्कार असो. छत्रपती शिवाजी महाराज के सम्मान में, छत्रपती शिवाजी महाराज के सम्मान में.
मागे मागे
काढलेली आणि पूर्ण भारतीय जनता पार्टी प्रदेशाने त्यांचा निषेध आणि भविष्यात जर असे काँग्रेसचे पुढारी बोलले तर त्यांना रस्त्यात सुद्धा टिकू दिलं जाणार नाही. आज खरं हा आमचा महाराष्ट्राचा अपमान त्यांनी केलेला आहे की आमचं पाहिलं असेल तर आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहे, त्यांची जी तुलना त्यांनी अशा हिंदू सुलतानशी केलेली की त्यांचं योगदान काही नसताना मला वाटतं त्यांनी तुलना केल्यामुळे आमच्या भावना आणि पूर्ण आम्ही हिंदू म्हणून आमच्या ज्या भावना हे झालेल्या आहेत, दुखावलेल्या आहेत, त्याचा आज हिंदू म्हणून आम्ही तीव्र निषेध करतो आणि पूर्ण महाराष्ट्राचा स्वाभिमान त्यांनी खरं आज त्यांच्या भावना दुखावलेल्या आहेत.
मागणी काय मामा आपली आता?
त्यांनी माफी मागावी अशी मागणी आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र साहेबांनी केलेली आहे आणि आमची तीच मागणी की त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे.